महाराष्ट्र सरकारला दिलेल्या इशाऱ्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या त्यांच्या गावातच पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. मागील अठरा महिन्यांपासून जरांगे पाटील आंदोलन करत असून या काळात त्यांनी तब्बल सहा वेळा आमरण उपोषण केले आहे. राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी पंचवीस जानेवारीपासून उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला होता. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे या मागणीसह अन्य आठ महत्वाच्या मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत. या आठ प्रमुख मागण्या कोणत्या, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठं आंदोलन उभारलं आहे. राज्य सरकारनं मागण्या मान्य केल्या असल्या तरी त्यांची अद्याप अंमलबजावणी केलेली नाहीये. यासाठी मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करणार आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी जरांगे पाटील हे जवळपास मागील अठरा महिन्यापासून आंदोलन करीत आहेत. मराठा आरक्षणासाठी त्यांनी आतापर्यंत सहा वेळा आमरण उपोषण केलं आहे, तर एकदा ते मुंबईच्या वेशीवर जाऊन आले आहेत. आता पुन्हा नवीन सरकार राज्यात अस्तित्वात आल्यानंतर मनोज जरांगे पाटील सातव्यांदा आजपासून आमरण उपोषणासाठी आंतरवाली सराटीत बसणार आहे. मनोज जरांगे पाटलांच्या प्रमुख मागण्या नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. पहिली प्रमुख मागणी म्हणजे महाराष्ट्रातील मराठा समाज हा कुणबी आणि मराठा एकच आहे म्हणून महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. दुसरी मागणी म्हणजे हैदराबाद गॅझेटियर, सातारा संस्थान गॅझेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेटियर लागू करून त्यांची तात्काळ अंमलबजावणी करावी. तिसरी मागणी म्हणजे माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेब समितीने राज्यभर तातडीने कुणबी नोंदी शोधण्याचे काम सुरू करावे. माननीय शिंदे समितीला एक वर्ष मुदत वाढ द्यावी. चौथी मागणी म्हणजे सगळे सोयरे अधिसूचनेची तात्काळ अंमलबजावणी करावी. आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी. पाचवी महत्वाची मागणी म्हणजे महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस सरसकट सर्वांच्याच मागे घेण्यात याव्यात, सर्व गुन्हे रद्द करण्यात यावे. सहावी मागणी म्हणजे सरकारने दहा टक्के एसईबीसी आरक्षण लागू केले आणि मराठा समाजाचे ईडब्ल्यू एस आरक्षण रद्द केले, ते ईडब्ल्यू एस आरक्षण पुन्हा सुरू करावे. सातवी मागणी म्हणजे कुणबी नोंदी शोधण्यासाठी, कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी, कुणबी प्रमाणपत्र व्हॅलिडिटी देण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर कक्ष स्थापन केले होते, ते कक्ष पुन्हा तात्काळ सुरू करण्यात यावे. वंशावळ समिती, मोडी लिपी समिती आणि सर्व भाषेचे अभ्यासक यांची मोठी टीम तात्काळ नोंदी शोधण्यासाठी तयार करावी. या आणि आठवी महत्वाची मागणी म्हणजे महाराष्ट्रातील मराठा समाज हा शेती करणारा वर्ग आहे, म्हणजेच कुणबी आहे. ओबीसी क्रमांक त्र्याऐंशी वर कुणबी आहे आणि दोन हजार चार सालीचा अध्यादेश आहे, म्हणजेच मराठा आणि कुणबी एकच आहे. मराठ्यांची पोटजात उपजात कुणबी आहे, म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे. हा सुधारित जी आर काढून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.